रत्नागिरीच्या लोटे एमआयडीसी मध्ये एक्सेल कंपनीमध्ये वायू गळती झालेली आहे आणि या वायू गळतीमुळे अनेकांना श्वसनाचा त्रास होतोय, तर चार जणांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल केल्याची माहिती मिळते. वायू गळतीचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. दरम्यान ग्रामस्थ कंपनीच्या गेटवर धडकले होते. यावेळी कंपनीच्या गेट बाहेरच ग्रामस्थांनी ठिय्या दिला. अधिकचे अपडेट घेण्यासाठी जाऊयात आमचे प्रतिनिधी अमोल कले यांच्याकडे. अमोल, आपण पाहतोय की आता एक्सेल कंपनीत वायू गळतीचा प्रकार झालाय, ग्रामस्थांना आता श्वास घेण्याचा त्रास होऊ लागलेला आहे, कंपनीच्या बाहेर त्यांनी ठिय्या केलेला आहे, त्यांचं नेमकं म्हणणं काय?
नक्कीच काल रात्रीची घटना आहे आणि काल रात्री एक्सेल या कंपनीमध्ये लोटे एमआयडीसीतील एक्सेल या कंपनीमध्ये वायुगळती झाली होती आणि या वायुगळतीमुळे तिथल्या स्थानिकांना मोठ्या प्रमाणात त्रास झाला होता, श्वसनाचा मोठ्या प्रमाणात त्रास झाला होता. अनेक तिथल्या स्थानिकांना जे आहे ते कामगारांना असेल, स्थानिकांना असेल, हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं होतं. या प्रकारामुळे इथले स्थानिक जे आहेत ते संतप्त झाले होते. ठिय्या आंदोलन जे आहे ते या ग्रामस्थांनी या ठिकाणी केलं होतं आणि आज अकरा सकाळी अकरा वाजता जे आहे ते स्थानिक आणि लोटे एमआयडीसी बरोबर बैठक होणार आहे, त्यानंतर योग्य तो निर्णय घेण्यात येईल.
धन्यवाद अमोल आपण दिलेल्या संपूर्ण अपडेटबद्दल. तर आज संध्याकाळी बैठक होणार आहे स्थानिक आणि कंपनीतील अधिकाऱ्यांची. या बैठकीनंतर यावर तोडगा निघू शकतो.